मतं मी आता वाचून दाखवते. बूथ नंबर एकचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे सत्तेचाळीस, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर तीनशे सात, नोटा तीन. जागा अ लक्ष्मी प्रमोद आवळे दोनशे एकोणऐंशी, अपूर्वा प्रथमेश चव्हाण चोवीस, पवार नर्मदा किसन एकशे एकोणसत्तर, अस्मिता भीमराव लोंढे एकशे ब्याऐंशी, नोटा तीन. जागा ब जाधव सोमा गंगाराम दोनशे एक्क्याण्णव, पवार देवीदास किसन एकशे तेवीस, पवार सुमन रमेश दोनशे पस्तीस, नोटा आठ. बूथ नंबर दोनचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे पंच्याऐंशी, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर चारशे अठ्ठावीस, नोटा बारा. जागा अ साठी सोनू संग्राम ऐवळे तीनशे शहात्तर, काकडे मीना जीवन दोनशे नव्वद, रणदिवे आरती जयकुमार एकशे चोपन्न, नोटा पाच. जागा ब साठी ऐवळे अनिकेत राहुल दोनशे पंचावन्न, ऐवळे सुपर्णा सनी पाचशे पंधरा, काकडे कुणाल किशोर एकोणचाळीस, नोटा सोळा. बूथ नंबर तीनचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर दोनशे बहात्तर, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर चारशे एकोणचाळीस, नोटा आठ. जागा अ साठी आशय हनुमंत ऐवळे सहा, सचिन रमेश ऐवळे चारशे पंधरा, ऐवळे सिद्धार्थ दत्ता तेवीस, सुनील जनार्दन निकुडे एकतीस, भोसले पूनम सुनील दोनशे पस्तीस, नोटा नऊ. जागा ब साठी सुषमा हेमंत ननवरे दोनशे बासष्ट, सुलक्षणा जितेंद्र सरगर चारशे एक्केचाळीस, नोटा सोळा. बूथ नंबर चारचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे चौतीस, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर दोनशे सव्वीस, नोटा तीन. जागा अ साठी रुपाली सुरज जाधव तीनशे पंचावन्न, अश्विनी चंद्रकांत नाईक एकशे नव्याण्णव, नोटा नऊ. जागा ब साठी निंबाळकर राहुल जगन्नाथ दोनशे त्रेचाळीस, अझारुद्दीन ताजुद्दीन शेख तीनशे चौदा, नोटा सहा. बूथ नंबर पाचचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर दोनशे पंधरा, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर चारशे एकोणऐंशी, नोटा आठ. जागा अ साठी खंदारे योगेश्वरी मंगेश दहा, वटकर कांचन दत्तराज चारशे सत्याऐंशी, सुरेखा श्रीकांत वटकर एकशे नव्याण्णव, नोटा सहा. जागा ब साठी शुभांगी मुकुंद गायकवाड अकरा, नागटे रोहित राजेंद्र चारशे अठ्याहत्तर, पाटील विजय हरिभाऊ दोनशे पाच, नोटा आठ. बूथ नंबर सहाचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर दोनशे चौसष्ट, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर चारशे पंचावन्न, नोटा तेरा. जागा अ साठी कुंभार दीपक अशोक तीनशे बारा, किरण देवीदास राऊत चारशे तीन, नोटा सतरा. जागा ब साठी अमिता सदाशिव जगदाळे तीनशे पंचवीस, मंगलादेवी पृथ्वीराज नाईक निंबाळकर तीनशे एकोणनव्वद, नोटा अठरा.
नाही दे.
बूथ नंबर सातचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर दोनशे चौऱ्याण्णव, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर चारशे एकसष्ट, नोटा नऊ. जागा अ साठी श्रीदेवी गणेश करणे तीनशे, लता विलास तावरे बत्तीस, भोसले स्वाती राजेंद्र चारशे पंचवीस, नोटा सात. जागा ब साठी गुंजवटे पांडुरंग मानसिंगराव तीनशे त्रेसष्ट, अशोक जयवंतराव जाधव तीनशे ब्याण्णव, नोटा नऊ.
हा देतो, पाणी दे साहेब.
बूथ नंबर आठचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे एक, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर तीनशे वीस, नोटा सात. जागा अ साठी फिरोज शहानवाज अत्तार दोनशे चौऱ्याहत्तर, तेली विशाल उदय तीनशे एकोणचाळीस, नोटा पंधरा. जागा ब साठी खानविलकर सुवर्ण अमरसिंह दोनशे अठरा, शीतल धनंजय निंबाळकर चौदा, सिद्धाली अनुप शाह तीनशे त्र्याण्णव, नोटा तीन. बूथ नंबर नऊचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे एकोणऐंशी, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर दोनशे एकोणचाळीस, नोटा दोन. जागा अ साठी मदने कविता श्रीराम तीनशे ब्याऐंशी, रझिया मेहमूद बेटकरी दोनशे एकोणतीस, मंगल अतुल मोहोळकर सात, नोटा दोन. जागा ब साठी सूरज हिंदूराव कदम पंचवीस, सचिन शेठ गाणबोटे चोवीस, पंकज चंद्रकांत पवार तीनशे चौसष्ट, अमोल प्रकाश बोयटे दोनशे दोन, नोटा पाच. बूथ नंबर दहाचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे ब्याऐंशी, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर तीनशे त्रेचाळीस, नोटा पाच. जागा अ साठी तारळकर श्वेता किशोर तीनशे चार, जयश्री रणजित भुजबळ एकशे तीन, रेहाना बशीर मोमीन तीनशे आठ, नोटा पंधरा. जागा ब साठी मोनिका महादेव गायकवाड सतरा, अमित अशोक बोयटे चारशे एकोणसाठ, शिरतोडे गणेश सूर्यकांत दोनशे चाळीस, नोटा चौदा. बूथ नंबर अकराचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे छप्पन्न, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर तीनशे चौऱ्याण्णव, नोटा चार. कृष्णात उर्फ दादासाहेब मल्हारी चोरमले तीनशे सत्तेचाळीस, संदीप दौलतराव चोरमले तीनशे चौऱ्याण्णव, आमिर गनीम शेख नऊ, नोटा चार. जागा ब साठी निकम प्रियांका युवराज तीनशे चौदा, प्रियदर्शिनी रणजितसिंह भोसले चारशे एकोणतीस, नोटा अकरा. बूथ नंबर बाराचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर दोनशे त्र्याण्णव, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर तीनशे बावन्न, नोटा नऊ. जागा अ साठी काकडे विकास वसंतराव दोनशे चौऱ्याण्णव, अरुण हरिभाऊ खरात तीनशे सत्तेचाळीस, ओमप्रकाश पाटोळे चार, नोटा नऊ. जागा ब साठी पवार नताशा रोहन चव्वेचाळीस, स्वाती हेमंत फुले तीनशे दहा, स्मिता संगम शहा दोनशे त्र्याऐंशी, नोटा सतरा.
बूथ नंबर तेराचा तीन अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर तीनशे पाच, समशेर हिंदूराव नाईक निंबाळकर दोनशे पंचावन्न, नोटा तीन. जागा अ साठी बागवान सानिया फिरोज तीनशे सात, पाकिजा अमीर शेख सहा, मोहिनी मंगेश हेंद्रे दोनशे त्रेचाळीस, नोटा सात. जागा ब साठी निर्मला शशिकांत काकडे दोनशे एकतीस, रुपाली अमोल सस्ते तीनशे वीस, नोटा बारा. जागा क साठी राहुल अशोक निंबाळकर तीनशे आठ, शेडगे मनोज दत्तात्रय तेरा, सचिन सुभाषराव सूर्यवंशी बेडके दोनशे एकोणचाळीस, नोटा तीन.
प्रभाग क्रमांक फेरी क्रमांक तीनचे निकाल या ठिकाणी घोषित झालेले.